जय गुरुदेवजी. श्री संत सद्गुरु जगदीश मुनी बाग आश्रम, वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आपण येथील आपल्या शेणाच्या खड्डा किंवा आपण उकंडा म्हणतो त्या ठिकाणी आलो. बऱ्याच खेड्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी जनावर आहेत त्या त्या ठिकाणी हे सगळ्या ठिकाणी उकंडा हा असतोच. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीनं जर उकंडा मेंटेन केला तर तो शेतीसाठी एक बूस्टर आणि नवसंजीवनी राहिल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही काय करतो हो, तर जे काही गवत निघतं, पाचट निघतं, झाडा झाडलोट निघते, तर त्याचा एक थर, शेणाचा एक थर, असं एकाड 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 एक थर मारत जातो. त्या थरावरती आम्ही काय करतो हो, तर जे काही आपल्या गोठ्यामध्ये खाली पडलेलं जे गोमूत्र आहे गायींचं, ते आम्ही एका गटरीच्या माध्यमातून एका बकेटामध्ये कलेक्ट करतो आणि ते गोमूत्र काढून या बॅरलमध्ये आम्ही भरतो. त्याच्यानंतर एक पाटी शेण घालतो आणि जे जुनं ताक आहे, जुनं ताक म्हणतो मी मुद्दाम, कारण त्याच्यामध्ये बॅक्टेरिया खूप चांगले असतात, तर ते जुनं ताक ह्याच्यात टाकतो आणि जे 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 आपल्या स्वयंपाकघरामध्ये शिल्लक राहतं, काड्या काट्या कुठे तर ह्याच्यात टाकतो. भात, आमटी, भाकरी, बुरशी आलेलं काही गो गोष्टी असतील, खराब झालेलं अन्नपदार्थ असतील, ते सर्व गोष्टी आम्ही ह्याच्यात टाकत राहतो. एक आठवडाभर ते चांगलं हलवत राहतो, तर त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरिया तयार होतात आणि ह्या बॅक्टेरिया या बेडवरती आम्ही शिंपडत राहतो. यानं काय होतं, तर ते शेण हे शिंपडलेलं जे काही जैविक आहे, जीवामृत कोण म्हणेल किंवा त्याला काही जे कंपोस्ट म्हणतो आपण ते म्हणेल, तर अशा पद्धतीचं एकावर एक थर टाकून जर ते केलं तर ह्या सर्वाचा एकत्रित एन पी के हा रेग्युलर शेणखतापेक्षा दुप्पट प्रमाणात आढळून आलेला आहे आम्हाला. त्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये जर शेणखत एका झाडाला एक पाटी लागत असेल तर अशा पद्धतीचं बनवलेलं जे काही कुजलेलं शेण आहे तर किंवा शेणखत आहे ते अर्धीच पाटी लागतं. एवढ्या कमी प्रमाणात सुद्धा ते इतकं काम करतं. ज्या वेळेला आम्ही याला उकरतो किंवा हलवतो त्यावेळेला अर्ध्या फुटावरनं अक्षरशः एखाद्यानं आग लावली की काय अशा वाफा यायला सुरुवात होतात. आता हा खड्डा तुम्ही पाहताय तर खाली जवळपास हा चार फूट खोल आहे आणि चार फूट खोलीमध्ये तो भरत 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 वरती आलाय फक्त एक ते दीड महिना. साहजिक आहे आमच्याकडे साठ पासष्ट देशी गायी आहेत, तर त्या सर्वाचा मिळून हा खड्डा होत राहतो. परंतु हे केवळ हा एक प्रयोग जर शेतकऱ्यानं केला तर त्याला जिथं दहा गाडी किंवा सहा गाड्या जर मोठे आपण जे ट्रॅक्टर म्हणतो खत लागत असेल तर तिथं तीन ट्रॅक्टरमध्ये भागतं. इतका चांगलं कंपोस्ट तयार होतं, एवढ्या चांगल्या बॅक्टेरिया तयार होतात आणि एवढ्या जास्त प्रमाणात एन पी के याच्यामध्ये तयार होतात. तर सर्व शेतकरी बांधवांना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की अशा पद्धतीनं तुम्ही शेणाचा खड्डा मेंटेन करा. आणि हे काही अवघड गोष्ट काहीच नाही ना आहे. ह्या जसं आम्ही गोठ्याला स्लोप केलेला आहे आणि त्या ठिकाणी एक बकेट ठेवली आहे. ते गोमूत्र कसं साठवतो त्या पद्धतीने जर तुम्ही साठवलं तर ते पडलेलं गोमूत्र म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी गोमूत्र धरायची पण गरज नाही. ते गोमूत्र, त्याच्यानंतर ताक, शेण आणि घरातल्या स्वयंपाकामध्ये जे वेस्ट आहे ते वेस्ट टाकायचं याच्यामध्ये. किती दिवस तर एकच आठवडा, एक आठवडा फक्त हलवत राहायचंय आणि जर आठवड्याला याच्यावरती पाणी टाकून हे हे टाकत राहायचंय, कंटिन्यू टाकत राहायचंय, म्हणजे महिन्यात तुमचं चार वेळा पडणार आहे. जर तुम्ही सहा महिन्याला जर हे खत काढत असाल तर साही चोक चोवीस म्हणजे हे दोनशे लिटरचे चोवीस बॅरल तुमच्या प्रत्येक थरावरती पडत राहणार आहे आणि त्याच्यामुळे जे कंपोस्ट तयार होईल ते एक अफलातून असणार आहे आपल्या आणि आपल्या शेतीच्या आरोग्याचं बूस्टर म्हणायला काय हरकत नाही, इम्युनिटी बूस्टर म्हणायला काय हरकत नाही, की ज्या ठिकाणी बुरशीजन्य आजार असतील किंवा इतर जे काही आजार असतील तर ते नाहीशी सुद्धा तुम्हाला दिसून येईल. अशा टाईपचं शेणखत तयार कसं करायचं त्याचं ट्रेनिंग हवं असेल, माहिती हवी असेल किंवा विकत हवं असेल तर यासाठी तुम्ही निश्चितपणे आश्रमशी संपर्क साधा. या ठिकाणी जर संपर्क साधल्यानंतर सर्व विस्तृत माहिती मिळेल आणि विकतही मिळायची व्यवस्था होऊ शकेल. काय हरकत नाही. जय गुरुदेवजी.